मिसळीसाठीची तरळी या ठिकाणी बघा अवघ्या 5 मिनिटात कुकरच्या 2 शिट्ट्या काढून मी तयार केलेली आहे. झटपट अशी ही मिसळीसाठीची तरळी बनवून तयार होते. तरळीला रंगही बघा किती छान आलेला आहे. रंगाबरोबरच ही तरळी खायलाही चविष्ट आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. रेसिपीला आपण सुरुवात करूया. मिसळीची जी तरळी आहे ती करायसाठी ना अगदी साधं सोपे मी या ठिकाणी मसाले वापरलेले आहेत. खोबरं, आलं, लसूण, या ठिकाणी कांदा आणि टमाटरची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट तयार करून घेतल्यानंतर कुकरमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. तसेच या ठिकाणी ना 1 चमचा कांदा लसणाची चटणी, 1 चमचा काश्मीर लाल तिखट आणि अर्धा चमचा या ठिकाणी हळद घातलेली आहे. आता हे सर्व मसाले चांगले भाजले गेले की यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेले आहे ते घालून घेणार आहोत. वाटण घातल्यानंतर आपल्याला तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचे आहे. 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाला चांगला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा. आता यामध्ये ना भिजवलेली 1.5 वाटी मटकी मी घेतलेली आहे, ती मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. मटकी मसाल्यामध्ये चांगली परतून झाली की यामध्ये ना 3 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. या ठिकाणी गार पाण्याचा वापर करू नका. 3 ग्लास गरम पाणी घाला. गरम पाणी घातल्यानंतर यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर ना आपल्याला कुकरचं झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर कुकर थंड झालेला आहे. आता कुकर उघडून बघूया. बघा किती छान तळीला रंग आलेला आहे. त्याचबरोबर याच्या वासाने घर पूर्णपणे दरवळत आहे. खूपच छान वास या तळीचा येत आहे. अगदी कटदार या ठिकाणी बघा मिसळीची तळी बनवून तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. अवघ्या 5 मिनिटात ना या ठिकाणी मिसळीसाठीची जी तळी आहे तयार झालेली आहे. तळी एका वाटीमध्ये काढून घेऊया. यामध्ये फरसाणा घालायचा आहे, तसेच कोथिंबीर, कांदाही घालून घ्यायचा आहे. आता मिसळीबरोबर आम्ही पाव खात नाही, यासाठी मी चपाती बनवलेली आहेत. चपातीबरोबरही आता मिसळपावची जी तळी आहे ती सर्व करून घेणार आहोत. तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.